म्हशी दिलेल्या आहेत त्या सर्व 14, 15, 16 लिटर या ॲव्हरेजच्या दिलेल्या आहेत.
मी यांच्याकडनं 2018पासून मी यांच्याकडून म्हशी नेत आहे. मी गेल्या वर्षी पण यांच्याकडनं एक लोड नेलेलं होतं.
हिला आता सध्या दूध चालू आहे 15-16 लिटर आणि आम्ही 2-3 टाईम दूध पण बघितले. आम्ही हे म्हस घेतले 1,30,000ला, विजय पन्नूकडेच घेतले जिंदमध्ये.
दिसायला अंगाने मोटर सडा नाही, प्युअर सिंगला चांगले आणि दाताला 6 दात आहे.
नमस्कार शेतकरी बंधु, मैं विजय पन्नू हरियाणा जींद से। आज हमारे पास कुछ कस्टमर आए हुए जिन्होंने हमारे पास से 2 गाड़ी का लोड खरीदी किया है। आओ एक बार इनसे बातचीत कराते हैं। नमस्कार सर।
नमस्कार
नमस्कार.
सर, कहाँ से आए हो आप?
आम्ही कोल्हापूर, महाराष्ट्रात कोल्हापूर जिल्ह्यातनं नांदणी गावाहून आलेलो आहे. माझं नाव विनायक बाळासाहेब कोळी, नांदणी ह्या गावचा मी.
सर, आप हमारे पास आए हो, आपने कितना पैसा खरीदी किया हमारे पास से?
आम्ही यांच्याजवळ 5 म्हशी घेतल्या. 5 म्हशी यांच्याजवळ घेतल्या आम्ही आणि इथं आम्ही मार्केटमध्ये आणि गाव खेड्यात फिरून अशा आम्ही 5 म्हशी घेतल्या.
अच्छा, जो सर आपने 5 भैंस लिया है वो मतलब कितने लीटर दूध तक का भैंस लिया आपने?
आम्ही बघा 14 लिटरपासून ते 16-18 लिटरपर्यंत बघून म्हशी पिळून 2 टाइम 3 टाइम विजेला घेऊन आम्ही सकाळ संध्याकाळ गोट्यात जात होतो त्यांच्या आणि सकाळ संध्याकाळपासून आम्ही स्वतः धार काढून त्या म्हशी बघितलेल्या.
सर, जो आपने 5 भैंस लिया है वो मतलब मेरे गोटे से लिया है या फिर गांव खेड़े में घूम घूम के शेतकरी के पास से भैंस लिया है?
आम्ही शेतकऱ्यांच्या असं गावात गावात जाऊन खेड्या खेड्यात जाऊन फिरून शेतकऱ्यांजवळ अशी म्हशी घेतलेली. यांच्याजवळ काय आम्ही म्हशी घेतल्या नाही, शेतकऱ्यांजवळ फिरून यांनी आम्हाला म्हशी घेऊन दिलेल्या आहेत.
नमस्कार सर जी।
नमस्कार.
सर, आप अपना नाम बताओ और कहाँ से आए हो, डिटेल दो एक बार आपके बारे में।
माझं नाव आहे दत्तात्रय निंगाप्पा उमराणे, येडूरवाडी, जिल्हा बेळगाव, तालुका चिक्कोडी. आणि आम्ही आलो इथं विजय पन्नूकडं म्हसळा आणायला. तर आम्ही सध्या म्हसरं घेतले 5 म्हशी घेतले म्हणजे काय सगळे दुधाचे आहेत आणि 2-3 दिवस झाल्यात येऊन. आणि म्हसरांचं दूध पण आम्ही 2-3 दिवस बघितलेलं आहे. 14 धरून 16पर्यंत दुधाची ॲव्हरेज आहे. दुसऱ्या त्याचं आणि पहिला रू आणि तिसरा हे असं आम्ही 5 म्हशी घेतले. मी आणि विनायक कोळी मिळून एक लोड केलेला आहे.
नमस्कार सर जी।
नमस्कार.
सर, अपने बारे में डिटेल दो एक बार।
माझं नाव संतोष चंद्रकांत संकपाळ आहे. मी कर्नाटकमधनं तालुका चिक्कोडीवरून अंकली गावातून आलेलो आहे. आम्ही आता एक लोड म्हशी खरेदी केलेल्या आहेत. सर्व हरियाणामध्ये विजय पन्नू यांच्या डेअरीमधून जे गावामध्ये ते जाऊन सर्व शेतकऱ्यांचं जे कसं कसं हे आहे तसं त्या पद्धतीनं आम्ही खरेदी केलेले आहेत. आता सध्या आम्हाला एक लोड म्हशी दिलेल्या आहेत त्या सर्व 14, 15, 16 लिटर या ॲव्हरेजच्या दिलेल्या आहेत आणि रेटमध्ये एकदम चांगल्या ह्या लेवलमध्ये बसलेल्या आहेत. 1.40, 1.30 या पद्धतीनं बसलेल्या आहेत. आणि बाकी काय सगळं 2-3 वेळा आम्ही गोट्यामध्ये जाऊन सर्व त्या म्हशी चेक करून, तिने स्वतः चेक करून, त्याच्यानंतर आम्ही चेक करून सर्व चांगल्या पद्धतीनं म्हशी आम्हाला तिने खरेदी करून दिलेल्या आहेत.
विनायक भाई, आप पहले हमारे पास से भैंस लेके गए हो, उनका क्या कुछ डिटेल रहा भैंसों का, एक बार बताओ।
मी यांच्याकडनं 2018पासून मी यांच्याकडून म्हशी नेत आहे. मी गेल्या वर्षी पण यांच्याकडनं एक लोड नेलेलं होतं. त्या म्हशी आता माझ्या सगळ्या दुधाला चांगल्या निघाल्या आणि त्या म्हशी आता माझ्याकडे गाभण आहे. आता गाभणमध्ये पण त्या म्हशींचं दूध 9 लिटरपासून ते 12 लिटरपर्यंत गाभण दुधावर यांच्याकडे माझ्या म्हशी ते 5 ते 7 महिन्यापर्यंत गाभण म्हशी मिळाल्या आहे. आणि ह्यांच्या ज्या म्हशी मी नेल्या त्या मला काही लोकांनी सांगितलं होतं की इकडच्या म्हणजे हरियाणाच्या म्हशी गाभण धरत नाहीत किंवा गाभ राहायला दमवतात. पण आमच्याकडे आल्यानंतर इकडं वळू दाखवतात, लशीला गाभ धरत नाही असे बरेच लोकांनी मला सांगितलेलं होतं. पण आम्ही आमच्याकडं लशीवरच सगळ्या म्हशी गाभण झाल्या आणि कुठल्याही म्हशीचा कुठलाही प्रॉब्लेम आला नाही. एक तर आमच्या गाडीमध्ये 2 म्हशींचं रिडकू मेलं होतं, त्या म्हशीसुद्धा इथून गेल्यानंतर अगदी शांत, एकच दिवस दमवली, दुसऱ्या दिवशीपासून शांत समाधानात दूध दिली. त्यामुळं त्यांच्याकडे आम्ही म्हशी खरेदीला आलो. परत आम्ही काल एक म्हैस घेताना आम्हाला म्हस लई पसंत होती. ती म्हस आम्ही विजयजींना ठरवा म्हणून आम्ही त्यांना पाठ लागलो होतो. पण विजयने आम्हाला सांगितलं त्या म्हशीच्या एका सडामध्ये थोडासा प्रॉब्लेम आहे, पण नाही आम्ही म्हैस घ्यायची म्हणून ठरवलं. मग विजयने ते आम्हाला म्हस ठरवली. ठरवल्यानंतर त्या सडाने त्यांनी आम्हाला ते जे दूध काढून दाखवलं त्या सडामध्ये प्रॉब्लेम होता. म्हणजे त्यांना ते एवढं नियोजन नॉलेज आहे त्या जनावर धंद्यातलं की त्यांनी आम्हाला पहिला सांगितलं तुम्ही नाराज होशील म्हणून मी म्हस ठरवून तुम्हाला हे दूध दाखवलं, ह्या थानामध्ये अशा अशा प्रकारच्या गाठी आहेत आणि ही म्हस घ्यायला नको. आणि आम्ही ज्यावेळी गावागावामध्ये जात होतो बघत होतो, आम्हाला असं इथं हरियाणामध्ये रोज 100-200-200 म्हशी बघायला मिळत होत्या. पण विजयजीने ज्या चॉईस करून ज्या सांगतील रोज फिरून आम्ही 2 दिवस दिवसभरात फक्त 2-2च म्हशी आम्ही खरेदी करून आणल्या आणि सगळ्या म्हशी सिलेक्टेड पहाटे 4ला आमच्या बरोबर ते येत होते. 4ला जाऊन कुठं दूध बघत होतो आम्ही, परत संध्याकाळी 4 वाजता जाऊन आम्ही दूध बघून स्वतः आम्हाला काढायला स्वतः त्यांनी हाताने पिळून दुधाची सगळी व्यवस्था, दूध सगळं सगळ्या थरात सडात व्यवस्थित आहे का बघून मगच आम्हाला म्हशी त्यांनी दिलेले आहे. त्यामुळे विजयजींच्याकडं आम्ही 2018 पासून येत होतो. त्याचं कारण म्हणजे आता पण आम्हाला कुठलाही दगाफटका झाला नाही किंवा पैशाच्या व्यवहारमध्ये, कुठल्या पेमेंटमध्ये, कुठल्या गाडीत, जिथं गाडीत कुणी कुठलं अडचण आलं तर त्यांच्या भयाई स्वतः जबाबदारी घेऊन आमच्या एका म्हशीला मालेगावमध्ये बरंचसं ताप आलं होतं, टेम्परेचर होतं, त्यांनी स्वतः त्याचं ट्रीटमेंट, त्याचं औषध पाणी करून त्याला व्यवस्थित क्लिअर केलेलं आणि मग आमच्या गोट्यामध्ये ती म्हैस घेऊन आलेली. त्यामुळे त्यांची एवढी जबाबदारी आहे की म्हस आपल्या गोट्यामध्ये व्यवस्थित ती आमची म्हस नसून त्यांची म्हस आहे समजून त्यांनी काळजीपूर्वक अशी आपल्या गोठ्यापर्यंत पोहोच करण्याची सुद्धा त्याची जिम्मेदारी त्यांनी व्यवस्थित पार पाडतात. आणि आम्ही सरांना सांगायचं म्हणजे ज्यावेळी मी इथं म्हशीला येणार होतो तेव्हा आमच्या दत्ता आणि हे आमच्या साहेबांनी त्यांनी एक चर्चा केलं आणि यांना एक व्हिडिओ आला आणि त्या व्हिडिओमध्ये असं सांगितलं गेलं की एक म्हैस आम्हाला टाकली आणि त्या म्हशीची किंमत आम्हाला सांगण्यात आलं की म्हशीची किंमत तुम्हाला ही म्हैस आम्ही तुम्हाला 18 लिटरची म्हैस 1 लाखाला तुम्हाला आम्ही देतो. मग त्यानंतर आम्ही ते त्यांच्यावर विश्वास ठेवून त्या माणसाच्याकडे जायचं असा आमचा विचार झाला. नंतर आम्ही तेव्हा त्यांच्याकडे आम्ही कॉल केला, आम्ही तुमच्याकडे आम्हाला हीच म्हैस पाहिजे. त्यावेळी त्या लोकांनी आम्हाला सांगितलं ही म्हैस विकल्या. आणि परत ज्यावेळी त्यांच्याकडे दुसऱ्या म्हशीची आम्ही चौकशी केलं त्यावेळी 1.80, 1.40, 1.50 अशा रेटनं आम्हाला म्हशी सांगायला चालू केल्या. आणि त्या लोकांनी काही आम्हाला फसवायचा प्रयत्न करत होते. पण आजपर्यंत मी या लोकांना ते सांगितलं, विजयजीकडे चला. विजयजींना आम्ही ज्या ज्या वेळी फोन लावलं त्या त्या वेळा विजयजी जे मार्केट लेवल असेल तिने ती म्हैस टाकणार, तीच दर सांगणार. समजा आता ह्या म्हशीची एखाद्या 14 लिटरच्या म्हशीचं सध्या 1.30 चालू आहे, तर विजयजी सांगणार तुम्हाला 1.30 लाख मिळणार, त्यात कुठलं कमी जास्त नाही. तुम्हाला कोणतं लोक कमी रेट सांगून बोलून घेऊन फसवणूक करण्यासाठी आमच्याकडे कुठलाही प्रकार होत नाही. अशा बहुत चांगल्या बरेचसे आम्ही अनुभव इथं हरियाणामध्ये आल्यानंतर बघितलं की ते लई मोठं फसवणूक होतं, पण प्रकार आहे तर जोरात आहे. पण आत्तापर्यंतच्या आमच्या अंदाजानुसार आम्ही ज्या इथं पण एवढ्या दिवस आलो त्यात कुठल्याही प्रकारचं आमचं 1 रुपयाचं कुठलं आम्हाला फसवणूक झालेलं नाही. आणि विजयजी ज्या कोणी लोकांना मासरं घ्यायचं असेल तर त्यांनी विजय पन्नू डेअरी फार्मकडे येऊन चांगल्या पद्धतीच्या चांगल्या विश्वासानं म्हशी घेऊ शकतात. इथं कुठल्याही 1 रुपयाचं सुद्धा फसवणूक होणार नाही. आम्ही इथं आल्यापासून आम्हाला कुठल्याही 1 रुपयाचा त्यांनी खर्च करू दिला नाही. जेवण, नाश्ता, चहा, बाहेर फिरायचं सगळं जिकडे गावागावात घेऊन आम्हाला फिरून म्हशी दाखवल्या, सगळं त्यांनी स्वतः आमच्यासाठी स्वतःच्या म्हशी घ्यायच्या या हिशोबाने त्यांनी सगळं प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे मी सर्व कुठल्या शेतकऱ्यांनी जर म्हशी घ्यायची असेल तर त्यांनी अवश्य विजय पन्नूजी यांना भेट द्यावं, यांच्या डेअरीवर व्हिजिट द्यावं.
तो शेतकरी बंधु, अभी विनायक भाई ने तो आपको बताया है, अगर किसी भाई को मान लो हरियाणा मुर्रा नस्ल का भैंस लेना है, अगर आप जहाँ 10 भैंस लेके जाते हो वहां पे 9 भैंस ले जाओ, लेकिन अच्छा भैंस ले जाओ। आजकल क्या सिस्टम चला हुआ है, समझो 2 लाख वाली भैंस का वीडियो डाल के लोग बोलते हैं भाई ये भैंस 1,25,000 में मिल जाएगी, 1,30,000 में मिल जाएगी। तो वो क्या है, एक फंसाने वाला काम आजकल दुनिया ने ढूंढ लिया है। तो उस चीज से आप बचो। अगर अच्छी भैंस लेनी है तो अच्छा दाम लगाना पड़ेगा अच्छी भैंस के ऊपर। ये नहीं है भाई आपको 18-20 लीटर भैंस 1.10 में, 1.5 में, 1.15 में मिल जाएगी। क्वालिटी के हिसाब से पैसा लगेगा, जैसा जानवर होगा वैसा पैसा लगेगा। भैंस तो यहाँ पे हरियाणा में 1.10 की भी है और 1.5 लाख की भी और 2 लाख की भी है। वो आपके ऊपर बात है, आपको कैसा जानवर चाहिए, ठीक है। अच्छा, रही बात, अगर किसी भाई को हरियाणा मुर्रा नस्ल भैंस लेना तो मेरा नंबर स्क्रीन पर चला हुआ है, एक बार कॉन्टैक्ट जरूर करें और एक बार मेरे पास विजिट करें। धन्यवाद। दत्ता भाई, थोड़ा इस भैंस के बारे में डिटेल दो।
हे म्हस आहे दुसऱ्या येताची, नसल आहे मुरा जातीचा आणि आम्ही हे घेतले आता 1,35,000ला. ह्याला आता सध्या दूध चालू आहे 15-16 लिटर आणि आम्ही 2-3 टाईम दूध पण बघितले आणि दुधाला आणि सगळ्याला एक नंबर म्हस आहे, मुरा जातीचा आहे. आणि मी हे म्हस घेतले हरियाणामध्ये जिंद विजय पनुकडे म्हस घेतले. 1,35,000 याचा रेट झाला आहे. 16-15 लिटर दूध आता सध्या चालू आहे ह्याला.
इस भैंस का डिटेल दो एक बार।
हे म्हस आहे दुसऱ्या येताचं आणि हे देखील आम्ही आता 1,25,000ला खरेदी केलेला आहे. तर सध्या याचा आम्ही 2-3 दिवस दूध बघितलेलं आहे. 13-14 लिटर दूध आता सध्या याला तयार आहे. आणि आम्ही हे म्हस घेतले जिंदमध्ये विजय पनुकडं. दुधाला बिधाला एकदम व्यवस्थित आहे, शांत समाधान आहे, चांगली आहे म्हस.
इसके बारे में डिटेल दो एक बार।
आता हे म्हशीचं सांगायचं म्हटलं तर दुसऱ्या येताचं म्हस आहे, येऊन 5 ते 6 दिवस झालं. आता आम्ही ह्याचं देखील 3-4 दिवस दूध बघितलं आहे. ह्याला बी 15-16 15-16 लिटर आता दूध सध्या चालू आहे. आम्ही हे म्हस घेतले 1,30,000ला, विजय पनुकडेच घेतले जिंदमध्ये.
इसके बारे में दो डिटेल एक बार।
ही म्हस दुसऱ्या हाताची आहे. ही येऊन आता 3 दिवस झाला, अजून चिक्स खाली झालेली नाही. हिला आता 14 लिटर दूध चालू आहे आणि दिसायला अंगाने मोठा सडा नाही, प्युअर सिंगला चांगली आणि दाताला 6 दात आहे. ही 2 टाइम सकाळ संध्याकाळ दूध बघून ही आम्ही म्हैस घेतलेली आहे. ह्या म्हशीची किंमत 1,33,000 रुपयाला आम्ही घेतलेली आहे आणि विजयजीने आम्हाला चांगल्या पद्धतीने घेऊन दिलेली आहे.
इस भैंस के बारे में डिटेल दो एक बार।
त्या म्हशीचं सर्व सांगायचं झालं तर दुसऱ्या येताची म्हस आहे आणि एकदम प्युअर मुरा म्हस आहे हरियाणाची. आणि आता सध्या तिचं दूध 15-16 लिटर चालू आहे. तिचा रेट आता 1.40 आम्ही खरेदी केली आहे. ती कालच आलेली आहे, अजून त्याचं गिरण्याचं दूध आहे आणि एकदम चांगल्या पद्धतीनं आम्हाला विजय पन्नू यांनी खरेदी करून दिलेली आहे म्हस.